चला आज मस्त अशी चटपटीत अगदी चौपाटीवर मिळते तशी किंवा आपल्या गावाकडे जाताना मटकी भेळ भेटते तशी मटकी भेळ किंवा ओली भेळ असंही तुम्ही म्हणू शकता. चला तर मग आजची चटपटीत रेसिपी पाहूया. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी घेतलेली आहे मटकी, एक वाटी मटकी आहे ही. आता ही मटकी थोडी आपण बॉईल करून घेणार आहे, म्हणून कढई तापत ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं. आता थोडीशी हळद घालायची आहे आणि चांगली तेलात तड मस्त मिक्स होऊ द्यायची आहे. हळद चांगली मिक्स झाली की आपण याच्यामध्ये मटकी घालणार आहोत आणि दोन मिनटं मटकी चांगली भाजून घेणार आहोत ह्या हळदीमध्ये, जेणेकरून आपल्या हळदीत ही मटकी चांगली मुरली जाऊन मस्त हळदीचा फ्लेवर या मटकीला येईल. अशी मस्त दोन तीन मिनटं मटकी हलवून घ्यायची व्यवस्थित भाजून आणि मग आपण याच्यावर पाणी घालणार आहोत. एकसारखी मिक्स करत करतच आपण ही मटकी अगदी छान थोडीशी भाजून घेणार आहोत. गरम पाणी नाही घालणार आहे मी, साधंच पाणी घालणार आहे. आता पाणी घालून घेतलेलं आहे मटकी चांगली भाजल्यानंतर. आता चांगलं खळखळून उकळी येऊन मस्त अशी मटकी आपण याच्यामध्ये चांगली बॉईल करून घेणार आहोत. मीठ घालणार आहोत चवीपुरतं आणि मिक्स करून छान मटकी शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटात आपली मटकी मस्त अशी शिजून रेडी होईल. आणि आपण मटकी शिजल्यानंतर आता पाहूयात आपण कशी चमचमीत भेळ बनवणार आहोत यापासून. इथं शिजवलेली मटकी घेतलेली आहे मी, दोन माणसासाठी बनवणार आहे, त्यासाठी दोन चमचे थोडं लाल तिखट घेतलेला आहे, टोमॅटो छोटा घेतलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि मुरमुरे घेतलेले आहेत एक दोन कप इतके. लिंबू घेतलेला आहे एक अर्ध छोटा तुकडा, चाट मसालाही घेणार आहे, थोडीशी चटपटीत आणि छान झाली पाहिजे ना म्हणून. नमकीन तर किंवा फरसाण आपल्याला हवंच मिसळीसाठी, म्हणून हे मी छेडाचं फरसाण वापरणार आहे. गोड पाणीही घालणार आहोत आपण, हे गोड पाणी आहे. चला तर मग आता झटपट अशी चमचमीत आणि रुचकर ओली भेळ किंवा मटकी भेळ बनवून घेऊयात. इथं मी मुरमुरे घेतलेले आहेत. आता या मुरमुऱ्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, टोमॅटो घालणार आहे, कोथिंबीर घालणार, म्हणजे जेवढं मी चॉपिंग बोर्डवरती कट करून घेतलं होतं ते सगळं यामध्ये घालून घेणार आहे. मस्त असं हे घालून घ्यायचं आहे. आणि आता उरलेले जिन्नस म्हणजे मसाले वगैरे किंवा नमकीन, आता नमकीन घालून घेऊयात. फरसाण घेतलेला आहे मी, आता घालून घेते याच्यावरती, अंदाजानुसार घालायचं आहे. इथं मी दोन कप चिरमुरे घेतलेले आहेत, तर अर्धा कप इतकं मी नमकीन घातलेलं आहे. आता लाल तिखट घालून घेणार आहोत याच्यामध्ये चवीनुसार. मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही घातलं, मिरची नाही घातली तरी जमेल. मी मोठ्या माणसांसाठी दोन व्यक्तींसाठी बनवत आहे म्हणून मी इथे तिखट तिखटाचा वापर केलेला आहे. आता लाल तिखट याच्यामध्ये पहिल्यांदा चाट मसाला घालून घेते आहे मी चटपटीत करण्यासाठी. एक अर्धा टीस्पून इतका चाट मसाला मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. <clears throat> असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता लाल तिखट घालून घेऊयात, अंदाजानुसार घालते मी, म्हणजेच अर्धा चमचा. तुमचं तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता.
हे सगळं घातल्यानंतर आता याच्यामध्ये मीठही घालायचं आहे चवीनुसार. नमकीनमध्ये मीठ मुरमुऱ्यामध्ये आहे पण थोडंसं कमी लागेल म्हणून आपण थोडंसं घातलेलं आहे. मटकी घातलेली आहे दोन चमचे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या अगोदर गोड चटणी राहिलेली आहे आपली, ती गोड चटणीही घालणार आहे मी चार टेबलस्पून इतकी. या गोड चटणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तिथून या व्हिडिओच्या खाली मी लिंक देते या चटणीच्या रेसिपीची, तुम्ही तिथून बघू शकता. आता गोड चटणी घातल्यानंतर आता चला तर मग काय आता राहिलेलं आहे, लिंबू राहिलेला आहे, लिंबू घालून घेऊयात. अर्धी फोड, थोडीतली अर्धी फोड घेतलेली आहे मी. मस्त असं लिंबू घालून घ्यायचं आणि सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत चौपाटीला मिळते अशी भेळ आपली मस्त रेडी होणार आहे, चवीला रुचकर अशी. असं एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर काय मंडळी, झाली आपली भेळ तयार. घेऊयात आता प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे मी तुम्हाला, चांगलं मिक्स करून घेऊन. थोडीशी मटकी मी ठेवली होती बाजूला, वरून गार्निशिंगसाठी ठेवलेली आहे ती, थोडं चांगलंही अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी किंवा मस्त वरून खाताना छान लागेल यासाठी थोडं नमकीन आणि मटकी आपण वरून घालून घेणार आहोत. तर रेडी आहे मस्त, किती छान दिसते ओली भेळ, मटकी भेळ, काहीही म्हणू शकता तुम्ही याला. थोडंसं गोड पाणी कमी वाटत होतं म्हणून मी अजून दोन चमचे ॲड केलेलं आहे. हे घरी बनवलेलं गोड पाणी आहे त्यामुळे जास्त आंबट नाही आहे. गूळ आणि खजूरचं प्रमाण मी जास्त प्रमाणात ठेवते आणि चिंच थोडी कमी घालते, त्यामुळे हे आंबट होणे हो झालेलंच नाही आहे, खूप छान झालेलं आहे हे पाणी. आता मिक्स करून झाल्यानंतर प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. इथं मी प्लेट घेतलेली आहे एक, आता याच्यामध्ये काढून दाखवते. बाहेर साठ ते सत्तर रुपयाला एवढी प्लेट मिळते, घरी आपण हीच प्लेट एक वीस रुपयात रेडी करू शकतो. मस्त अशी आपली भेळ रेडी आहे. चला तर मग वरून कोथिंबीर भुरभुरली मटकी घातलेली आहे, कशी मस्त आणि रुचकर दिसते आहे, दिसतेही छान आहे आणि खायलाही अप्रतिम आहे. तर मंडळी कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा मस्त रहा.